राजा जरी जंगलाच्या एकदम दाट भागामध्ये लपून बसला असला तरी सैनिकांच्या पायांचा असा खडखडाट, दणदणाट, झाडांचा असा एकाला एक घासलेला पानांचा आवाज हा राजाला ऐकायला येत होता. राजा हा खूपच घाबरत होता. त्याला असं वाटत होतं की आता सगळं काही संपलं, आता आपला जीव काही वाचत नाही असं वाटलं त्याला. आणि त्याला एकदम ऋषींचं वाक्य आठवलं की आपल्याला त्यांनी पेटी दिली होती घालण्यासाठी, जे की त्यांनी सांगितलं होतं ही गळ्यात घाला आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आपलं सगळं संपलं आहे, आता शून्य झालं आहे आणि काहीच पर्याय आपल्यापुढं उरलेला नाही, त्यावेळेस ही पेटी उघड, याच्यामध्ये एक मी कागद ठेवलेला आहे, तो कागद पूर्ण उलगडून त्याच्यामध्ये मी काय लिहिलं आहे ते वाच, समस्येचं समाधान होईल किंवा तुझ्या संकटाचा नाश होईल, असं म्हटलेलं त्याच्या अचानक लक्षात आलं. आणि त्याने ती पेटी काढली, ती उघडली अशी दगडाच्या साह्याने, त्यातील कागद बाहेर काढला आणि तो कागद हा वाचला. तर त्याच्यामध्ये लिहिलं होतं की ही ही वेळ निघून जाईल. हे वाक्य वाचल्यानंतर महाराजांना थोडंसं धीर आला, एकदम त्याची बॉडी जी कंप पावत होती स्टेबल झाली आणि थोडं शांत वाटलं. त्या वाक्यामध्ये असं त्याला ते वाचून एक बळ भेटलं आणि त्यांनी त्याच्या लक्षात आलं राजाच्या की येथील सैनिकसुद्धा दूर गेलेत वाटतं, कारण आवाज येत नव्हता पायांचा. हळूच उभा राहून राजाने पाहिलं तर सैनिकही बरेचसे लांब दूर निघून गेलेले राजालाही दिसले. जसे की ते दिसेनासे होत चालले होते, ते पुढे निघून गेले होते. मग राजा हळूच बाहेर आला आणि सैनिक हे पूर्ण तिथून गेल्यानंतर हळूहळू राजा हा थोडा वेळमध्ये जाऊन देऊन त्याच्या नगरीकडे त्यांनी प्रस्थान केलं. चांगले दिवस असोत किंवा वाईट दिवस असोत, ते बदलतात नक्कीच. हे आपल्याला या कथेतून, हे पूर्ण आपल्याला या कथेतून लक्षात येते. आणि वाईट दिवस हे राहत नाहीत, ते निघून जातात. म्हणून हीही वेळ निघून जाईल हे आपल्याला याच्यातून निष्कर्ष आणि सीख भेटली आहे. कोणतीच वेळ ही फिक्स टायमासाठी राहिलेली नसते. खूप आनंदी, खूप सुखात एखादी व्यक्ती खूप पैशात, खूप आनंदात, खूप सुखात असेल, तिने जर लवून राहिलं, एक एक आ झुकून राहिलं, आदराने राहिलं दुसऱ्यांबरोबर, तर ते टिकून राहते. परंतु त्याच कंडिशनमध्ये ते उन्मत्त राहिलं तर ती वेळ लवकरच निघून जाते. त्याच पद्धतीने जर एखाद्यावर दुःख डोंगर, दुःखाचा खूप डोंगर कोसळला, म्हणजे एखाद्यावर अचानक संकट आलं, तर तेही निघून जातं, तेही कायमचं राहत नाही. त्यामुळं दुःखातही हार मानायची नाही, कारण म्हटलेलेच आहे, ये भी समय बीत जाएगा, ही ही वेळ निघून जाईल.